आज आपल्या कन्नड तालुक्यातील कालीमठ या गावी आलो असता आज आमचे मित्र कवी ज्ञानेश्वर गायके व लक्ष्मण वाळडेसर यांच्यासोबत आम्ही फिरता फिरता कालीमठला आलो आणि आज एक मी पाटणा देवीवर गीत म्हणत आहे गीताचे नाव आहे पाटणा देवीला जाऊ चला चला जाऊ ग आपण मंदेरी समयालाऊ ग आपण दारी चला चला जाऊ ग आपण मंदेरी समया लाऊ ग आपण दारी दीपमळ गेवीच्या अंगणी धडधडद ग गय दारी गळत माळग सुवासिक फुलाची गळत माळग सुवासिक फुलाची समया लावू ग आपण दारी चला चला जाऊ ग आपण मंदिरी समया लाऊ आपण दारी पाटन देवी ग माझ्या बाई सोन्याचा टोप ग देवीला वारी चला जाऊया ग आपण सगळ्याजणी उग आपण दारी चला चला जाऊ ग आपण मंदिरी समया उग आपण दारी सोन्याची ग ला देवी लावाई ग गेवी लाई सवशेर बावन ग तोळ्याची समया लाऊ ग आपण दारी चल चला जाऊ आपण मंदेरी समया लाऊ ग आपण दारी पहा माझ्या ग देवीची सरी जोडे बांगड्या ग कुकू शोभे कपाळी पुतळ्या वाजटी गतीला सोन्याची समयालाऊ ग आपण दारी चल चला जाऊ आपण मंदिरी उग आपण दारी रांगोळी माझ्या ग देवीच्या अंगणी भक्ताची गर्दी ग पौर्णिमेच्या दिवशी चला पालाखन ग नारळ पोडती चल पालाखन ग नारळ पोडती चल समयाला उग आपण दारी चला चला जाऊ ग आपण मंदिरी समयाला उग आपण दारी चवट्यावर गर्दी ग बाई तिनारी देवीचा उदोदो चाले मंदिर कवी श्रीराम म्हणे चला ग सगळ्या जणी कवी श्रीराम म्हणे चला ग सगळ्या जणी समयाला उग आपण दारी चला चला जाऊ ग आपण मंदिरी समयालाऊ आपण दारी कविता आवडल्या शेअर करा लाईक करा धन्यवाद